हां, सो आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये होतो तिथे आम्ही इतकी सगळी माणसं होतो आणि पूर्ण रात्र होतो आणि अमुक तमुक, बट त्या सगळ्यामध्ये लाईक I was tensed. बाकीची सगळी माणसं पण कोणी नमाज पडतंय, कोणी प्रे करतंय, कोणी फोन करतंय, कोणी you know like आपापले प्रयत्न प्र- पद्धतीने पॅनिक होत होते, अ, सुरुवात होत होती. But he was the only one जो इतका शांत होता आणि तो सगळं वातावरण लाईव्हली करायचा प्रयत्न करत होता. म्हणजे की बा की म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की पॅनिक होऊन काय होणार आहे, तुम्ही उलट चुकीचा डिसिजन घ्याल, चुकीच्या गोष्टी कराल. सो आत्ता तुम्ही, so he was the only one जो जो प्रचंड बॅलन्स्ड होता आणि सगळ्यांना तिथे अ, शांतपणे हँडल करत होता. त्यामुळे अ, आमचं असं झालं होतं की म्हणजे मी एका पॉईंटला मी चिडचिड केली होती त्याच्यावर, म्हटलं तू तू बरा आहेस ना तू, म्हणजे तिथे लिकरच्या बॉटल्स वगैरे होत्या आणि हा म्हणत होता की चला घ्या, you know, कोणाला पाहिजे, काय पाहिजे, तू काय पितो, हे घे, तू काय, चल घे.
तू काय पितो बिअर, तू काय पितो वोडका, नाही ही बोतल दीड लाख रुपयाची बोतल आहे, आम्ही मरणार आहोत, चलो दीड लाखची बोतल खोलूया. तर
असं.
सो he was, तर मी असे चिडचिड झाली की अरे तू काय करतोयस, you know, तो मग काय करायचं, रडत बसायचं इथे का, धावाधाव करायची का, आरडाओरडा करायचे का, भांडणं करायचे, काय होणार आहे त्याने?
तो वेटरला अरे मस्त.
So let's just keep it simple, lightly, आणि मग बघूया ना काय त्याच्यानं होतंय ते. So he was the only one ज्याने सगळ्यांना आम्हाला शांत ठेवलं होतं आणि मग बॅलन्स पद्धतीने विचार करत होता की आता कोणाला फोन करायचा का, किंवा ह्या दरवाजा इकडनं जाता येईल का, किंवा इकडनं हे करायचं का. आणि असं करून त्याने आम्हाला ॲक्च्युली इन the morning त्याने त्याच्या सगळ्या जे कॉन्टॅक्ट्स होते पोलीस कमिशनर आणि मग त्यांना फोन केला मग, आणि मग त्या प्रकारे आम्ही त्यातनं बाहेर शांतपणे.
हं. बरं.
चार वाजता मी मला असं कळलं की आता काहीतरी करायला पाहिजे, कारण की बरेच मित्र होते, बरेच पोलीस कमिशनर आमचे खूप चांगले मित्र होते, असं नाही की ओळखीचे होते, चांगले मित्र होते.
हं. हं.
पण मी चार साडेचार वाजतापर्यंत कोणाला फोन केला नाही. मुंबईच्या डोक्यावर म्हणजे तोंडावर येऊन पडलं आहे, तर फक्त मा-, मी माझं दुखडं काय सांगू तुम्हाला.
हं. बरोबर.
तरी पण चार वाजता नंतर मी चालू केलं, एस पी गुप्ताला फोन केलं, याला तिसरा फोन कॉल के एल प्रसादला केलं, तो joint C P law and order होते.
हं.
तर त्याला मी फोन केला, तो म्हटलं आधी का नाही सांगितलं मला, तर अरे मुंबई तुमच्या डोक्यावर पडला तर मी काय सांगू मला, तर मी येतो तुला आणायला, मी येतो आतमध्ये.
हं, हं. बरोबर. हं.
तर तो आतमध्ये आला आणि याला, तर त्याला तो सी पी होते पोलीस कमिशनर हसन गफूर, त्याने त्याला विचारलं तू का आतमध्ये जातोय?
हं.
तो म्हणाला, माझा मित्र आहे आतमध्ये. तो कोण आहे? म्हणलं, विजय आनंद. तो गफूर म्हणतो तो माझा पण मित्र आहे, मी पण येतो तुझ्याबरोबर. ते दोघेही आले आणि आमच्याबरोबर चाळीस लोकांना बाहेर काढलं त्यांनी.
हं, हं, हं.
तरी असंच म्हणजे शांतपणे डोकं शांत केलं, एक्सायटेड नाही झालं, आता घाबरलं नाही, तरी तो सोल्युशन नाही निघालं ना बाहेर.
सोल्युशन आलं. येस.
तर ये आलो बाहेर आम्ही आणि चाळीस लोक एकत्र बाहेर गेलो आम्ही.